महाविकास आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अंबड शहरातील गोरगरिबांना घरकुल मिळावे यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. 3 ऑक्टोबर रोजी खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी मंत्री राजेश टोपे, शिवसेना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांच्या उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले. निवेदनात शासकीय जमिनीवर वसलेल्या वस्त्यांना तात्काळ नियमानुकूल करून नागरिकांना PR card आणि प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, राजेंद्र राख, सतीश होंडे, डॉक्टर भागवतराव कटारे, चंद्रकांत दिलपाक, विष्णू शेळके, हनुमान धांडे, समद बागवान, कुमार रुपोते, रवी डोंगरे, प्रकाश नारायणकर, अफरोज पठाण यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. भैया साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आंबेकर साहब तुम आगे.